नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत मा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण विविध नामकरण झालेले मुद्दे बघणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या क्षेत्राचे नाव काय झाले हे आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला, व्हिडिओला वेळ न लावता लगेच सुरू करूया. सराय काले खान चौक, दिल्ली याचं नुकतंच नामकरण बिरसा मुंडा चौक असे करण्यात आले आहे. करीमगंज जिल्हा आसाम याचे नाव बदलून श्रीभूमी असे ठेवण्यात आले आहे. पोर्ट ब्लेअर, अंदमान निकोबार, पोर्ट ब्लेअर जे अंदमान निकोबार बेटची राजधानी आहे, तिचं नुकतंच नाव बदलून विजयापुरम हे करण्यात आले आहे. वंदे मेट्रो याचं नाव बदलून नमो भारत असे करण्यात आले आहे. रायचूर विद्यापीठ कर्नाटक याचं नुकतंच नाव बदलून महर्षी वाल्मिक विद्यापीठ असे करण्यात आले आहे. अहमदनगर अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलून अहिल्यानगर असे करण्यात आले आहे. पुणे विमानतळ पुणे विमानतळ याचे नाव बदलून जगद्गुरू संत तुकाराम विमानतळ असे करण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही पी डी एफ हवी असेल तर ही पी डी एफ मी टेलिग्रामवर टाकलेली आहे आणि टेलिग्रामची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही पी डी एफ घेऊ शकता. वेल्हे तालुका याचं नुकतंच नामकरण राजगड असे करण्यात आले आहे. वसंत विहार मार्ग दिल्ली याचं नुकतंच नामकरण जमैका मार्ग असे केलेले आहे. पेटीएम ई कॉमर्स याचं नुकतंच नाव बदलून पे प्लॅटफॉर्म असे करण्यात आले आहे. पुढे बघा, महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास विद्यापीठ याचं नुकतंच नाव नामकरण रतन टाटा असं करण्यात आलेले आहे. काक्सर ब्रिज लडाख याचं नाव बदलून कॅप्टन अमित भारद्वाज सेतू असे करण्यात आले आहे. जोशीमठ उत्तराखंड याचं नाव बदलून ज्योतिर्मठ असे करण्यात आले आहे. जबलपूर विमानतळ जे की मध्य प्रदेशमध्ये आहे, त्याचं नाव बदलून राणी दुर्गावती विमानतळ असे करण्यात आले आहे. पुढे बघा, दरबार हॉल हे राष्ट्रपती भवन याचं नाव बदलून रिपब रिपब्लिक पॅव्हेलियन असे करण्यात आले आहे. अशोक हॉल राष्ट्रपती भवन याचं नाव बदलून अशोक मंडप असे करण्यात आले आहे. पुढे बघा मित्रांनो, ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार याचं नुकतंच नाव बदलून अर्जुन जीवनगौरव पुरस्कार असे करण्यात आले आहे. सुलतानगंज जे की बिहारमध्ये आहे, याचं नुकतंच नाव बदलून अजयगाईनाथ धाम असे करण्यात आले आहे. पुढे बघा, कर्नाटकातील सर्व निवासी शाळांना नाव बदलून महर्षी वाल्मिकी शाळा असे करण्यात आले आहे. आणि शेवटचं बघा, अयोध्या विमानतळ अयोध्या विमानतळ याचं नाव बदलून महर्षी वाल्मिक विद्या विमानतळ असे करण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.